बकरी ईद निमित्त कत्तल करण्यासाठी कोंडलेल्या पाच गोवंशाची सुटका, विवेकानंद पोलिसांची कारवाई, आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल. लातूर, दिनांक सोळा जून. शहरातील स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याअंतर्गत मळवटी रोड येथील बुऱ्हाणनगर येथे बकरी ईद निमित्त कत्तल करण्याच्या उद्देशाने पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश कोंडवून ठेवल्याच्या गोपनीय माहितीवरून पोलिसांनी कारवाई करत पाच गोवंश ताब्यात घेत महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुस्लिम धर्मातील बकरी ईद हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा सण या वर्षात सतरा जून रोजी साजरा होत आहे. पोलीस प्रशासनाने मुस्लिम बांधवांची शांतता बैठक घेत गोवंशाची कत्तल करू नये अशा सूचना दिल्या होत्या. या सूचनांना बगल देत हा प्रकार घडला असून पोलिसांनी सदर प्रकार लक्षात येताच कारवाई करून गोवंश ताब्यात घेतले आहेत. ताब्यात घेण्यात आलेल्या गोवंश हे चाळीस हजार रुपयाचे एक बैल, तीस हजार रुपयाचे दोन बैल, पंचवीस हजार रुपयाचे दोन बैल असे एकूण एक लाख पन्नास हजार रुपयाचे गोवंश आहेत. स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्या गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम अकरा एक डी ई प्राण्यास निर्दयपणे वागविण्यास प्रतिबंध कायदा एकोणीसशे साठ, याचबरोबर पाच अ पाच ब महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णव व सुधारित दोन हजार पंधरा अधिनियम कायद्याप्रमाणे Police head constable Baliram Pandurang Ade यांच्या फिर्यादीवरून दिनांक सोळा जून रोजी आरोपी खयूम कुरेशी, मळवटी रोड, लातूर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल गणेश यादव हे करीत आहेत. या कारवाईतील ताब्यात घेण्यात आलेले पाच गोवंश राधाकृष्ण गोशाळा यांच्या ताब्यात दिनांक सोळा जून रोजी रात्री दहा वाजता देण्यात आले असून सर्व कायदेशीर सोपस्कर पार पाडण्यात आले असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.